My kokan Subscribe करण्यासाठी लाल बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.
कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची. स्पॉन्सर्ड बाय कोकण काजू, ST stand समोर, दापोली. राज्याचे माजी मुख्यमंत्री narayan rane यांनी आपल्या मूळ गावी varavdeमध्ये मतदानाचा हक्क बजावला. आपल्या कुटुंबियांसमवेत ते varavde इथल्या मतदान केंद्रावर दाखल झाले. राज्याचे माजी मुख्यमंत्री narayan rane येणार म्हटल्यावर सर्वच न्यूज चॅनलचे कॅमेरे सरसावले होते. आपल्या कुटुंबियांसमवेत राष्ट्रीय कर्तव्य बजावल्याचा आनंद आहे असं माजी मुख्यमंत्री narayan rane म्हणाले. 2019च्या या निवडणुकीत nilesh rane विजयी होणार यात तीळ मात्र शंका नाही असं देखील narayan rane म्हणाले.
मग तिकडे बघा ना, मला नको का?
कुटुंबासमवेत मतदानाचा हक्क बजावला, एक राष्ट्रीय कर्तव्य पार पडलं याचं मला समाधान आहे, समाधान. आणि म्हणून आम्ही दरवर्षी प्रत्येक वेळेला एकत्रच मतदानाचा हक्क बजावतो, त्याप्रमाणे आज केलं.
किती बिनधास्त आहात?
100% बिनधास्त आहे, विश्वास आहे. यावेळेला माझे मतदार sindhudurg ratnagiri तले भरघोस मतदान nilesh raneला करतील यावर माझा विश्वास आहे.
किती मताधिक्य असेल?
मताधिक्य माझ्या मते 60,000 मतदानाने nilesh rane निवडून येतील हा विश्वास आहे. प्रचार यशस्वीरित्या आम्ही पार पाडला. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोललो, प्रगतीच्या मुद्द्यावर बोललो, आम्ही केलेली कामावर आम्ही बोललो. आम्ही सांगितलं आम्ही कामं केलेली आहेत. गेली 30 वर्ष या जिल्ह्यात मी कामं करतोय आणि लोकांना विश्वास आहे कामं करतील तर नारायण राणेच करू शकतील, nilesh राणेच करू शकेल, हा जनतेला विश्वास आहे. आणि nitesh rane पण तशाच स्वरूपाची कामं करतोय. मीडियामुळे सगळ्यांचं टार्गेट, सगळ्यांना वाटतं आपल्याला प्रसिद्धी मिळावी म्हणून नारायण राणेच्या गोल फिरलं का प्रसिद्धी मिळते आणि म्हणूनच टार्गेट मी असतो. पण प्रत्येक वेळेला टार्गेट जरी मला केलं तर त्यातून सही सलामत मी बाहेर पडतो, हा इतिहास आहे.
दोन
नाही, या जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर आहेत. प्रत्येक वेळी दहशतवाद दहशतवाद, आता तेच गुंड घेऊन फिरतायत. मला वाटतं प्रहारमध्ये फोटोज आहेत, ते भाषण करतायत आणि बाजूला पराडकर बसलेत. याचा अर्थ काय की गुंड घेऊन फिरायची वेळ shivsenaला आली. बाहेरून माणसं मिटिंगला आणा, 150-150 गाड्या आणायच्या आणि उद्धव ठाकरेची सभा इथे करायची. याचा अर्थ त्यांचं आता या कोकणात काय राहिलं नाहीये, अस्तित्व नाहीये. हे आव आणायचं काम करतायत, हे चित्र आज आहे.
swabhiman पक्षाचे उमेदवार nilesh rane यांनी देखील आपल्या कार्यकर्त्यांसह येऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला. ratnagiri आणि sindhudurg जिल्ह्यातून swabhiman पक्षाला चांगला प्रतिसाद मिळतोय असं देखील nilesh rane यांनी म्हटलं आहे. या निवडणुकीत आमचा विजय 50,000पेक्षा जास्त मतांनी होईल असंही nilesh rane म्हणाले.
ही माझी तिसरी लोकसभा आहे, मी लढतोय. 2014, 2009ला पहिली लोकसभा लढलो, 2014ला दुसरी आणि ही तिसरी. राणेसाहेबांनी मला संधी दिली आणि या संधीतून काहीतरी चांगलं व्हावं कोकणासाठी आणि निवडणुकीच्या माध्यमातून जर बघितलं तर अतिशय चांगला प्रतिसाद महाराष्ट्र swabhiman पक्षाला ratnagiri, sindhudurg या दोन्ही जिल्ह्यांमध्ये मिळालेला आहे. निवडणुकीचं जे काय आम्हाला जो काय अंदाज आहे त्या अंदाजानुसार महाराष्ट्र swabhiman पक्ष किमान 50,000 ही सीट जिंकेल खासदारकीची, असा एक अंदाज आमच्या मनामध्ये आहे.
nilesh rane यांच्या पाठोपाठ आमदार nitesh rane यांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावला. जेव्हा एखाद्या मतदारसंघात 60% जास्त मतदान होतं तेव्हा प्रस्थापितांना धोक्याची घंटा असते असंही nitesh rane म्हणाले.
60%च्या वरती जाणं म्हणजे प्रस्थापितांच्या विरोधात मतदान होणं असं निवडणुकीचं एकंदरीत जे काही शास्त्र आहे ते सांगतं. आणि 60%च्या वरती गेल्यानंतर आमचा विजय निश्चित आहे. या ratnagiri सिंधुदुर्गाला हक्काचा खासदार म्हणून सन्मान्य nilesh rane साहेब 23 मेला निवडून येतील हेच आता सत्य आहे आणि ते फक्त औपचारिक जाहीर करणं 27 मेला बाकी आहे.
मतदानाची प्रक्रिया तर पूर्ण झाली आहे. आता सर्वांना प्रतीक्षा आहे 23 मेची.
बघितला नाही.
शमशाद खान, my Kokan, Varavde, Sindhudurg. कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमस चक्री लोकसभेची. स्पॉन्सर्ड बाय कोकण काजू, ST stand समोर, दापोली.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.